भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनिता उदय पाटील, ग्रामपंचायत सदस्या, वळिवडे, तालुका करवीर. उदय बाबासो पाटील, सामाजिक कार्यकर्ते. लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांचे कट्टर समर्थक आणि रुकडी गावचे उपसरपंच माननीय शीतल खोत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि प्रजासत्ताक दिनाच्या देखील हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुकडी ग्रामस्थ, ग्रामपंचायत रुकडी.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील साजनी इथल्या एक्क्याऐंशी वर्षीय विलास पाटील यांच्यासह अन्य काही कुटुंबांचे दोन हजार चौदा पासून रेशन कार्डवर धान्य मिळत नाही. विलास पाटील अन्य नागरिकांनी अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळावा या मागणीसाठी दोन हजार चौदा पासून जिल्हाधिकारी कार्यालय, हातकणंगले तहसीलदार कार्यालय, पुरवठा विभाग यांच्याशी पत्रव्यवहार करून प्रत्यक्ष भेटून विनवणी केली होती. त्याचबरोबर ज्या सेवा संस्थेकडे धान्य दुकान आहे त्यांच्याकडून राजकीय हेतूमुळे अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळत नाही, पैसे घेऊन अन्न सुरक्षा योजनेचा लाभ देत असल्याची तक्रार विलास पाटील यांनी केली. पात्र असूनही सेवा सोसायटीच्या धान्य विभागाकडून योग्य मार्गदर्शन मिळत नाही. दोन हजार चौदा, दोन हजार अठरा आणि दोन हजार वीस साली अन्न सुरक्षा लाभार्थींची यादी जाहीर करण्यात आली होती. संस्था चालकांच्या बगलबच्चांची नावे अन्न सुरक्षा यादीत समाविष्ट होऊन त्यांना त्याचा लाभ मिळत आहे. या गैरकारभाराबाबत जिल्हाधिकारी कार्यालय, हातकणंगले तहसीलदार कार्यालय, पुरवठा विभाग यांच्याकडे तक्रार करून न्यायाची मागणी केली होती. पण त्यांच्याकडूनही अन्याय झाल्याच्या निषेधार्थ सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त साजनी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे निवेदन विलास पाटील यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर, प्रांत अधिकारी इचलकरंजी, तहसीलदार हातकणंगले, पुरवठा अधिकारी हातकणंगले यांना दिले होते. पण हे निवेदन बेदखल करण्यात आले होते. आज सकाळी साजनी ग्रामपंचायत समोर विलास पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. उपोषण मागे घेण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करण्यात येत होता, पण त्यांना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळावा अशी भूमिका कोणीही घेतली नाही किंवा पुरवठा अधिकाऱ्यांशी संपर्क देखील साधला नाही.
दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी यांनी उपोषणस्थळी जाऊन विलास पाटील यांची भेट घेतली. माहिती जाणून घेतल्यानंतर प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांना फोनवरून कार्यवाही करण्याची सूचना दिली होती. दुपारी चारच्या दरम्यान पुरवठा अधिकारी चंद्रकांत काळगे यांनी प्रत्यक्ष भेटून लोकसंख्येच्या शहात्तर पूर्णांक बत्तीस टक्के या सूत्राप्रमाणे रेशन कार्डधारकांना मार्च अखेर धान्य देण्याची सोय केली जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते सर्व घेऊन विलास पाटील यांनी उपोषण सोडले. यावेळी लोकनियुक्त सरपंच शिवाजी पाटील, उपसरपंच सौ मनीषा मोघे, ग्रामपंचायत सदस्य अजिंक्य कोळी, सागर पाटील, सूरज कांबळे, ग्रामसेविका कविता बाबर, तलाठी सोमनाथ शिंदे, पोलीस पाटील फरास अप्पासो पाटील, बाळासो पाटील, वैभव पाटील व नागरिक उपस्थित होते.
नमस्कार. ते साजणीला अं, विलास पाटील उपोषणला बसले, ते रेशन कार्डाच्या संदर्भात काय त्यांची नावं उघडले इकडे पाठवलंय काय? बघा, दहा अकराच नावं काहीतरी आहेत, ते घालता येतात का बघा तेवढे. काय हा हा किमान हे अकरा लोक उपोषणला बसले त्यांची तर नावं तेवढी घाला. मग बाकीचे का आणि बाकीचे अपात्र आहेत ते खरोखरच अपात्र आहेत काय, काय त्याला काय अडचण आहे, म्हणजे काय जाणीवपूर्वक घातले हे नंतर तपासता येतील, पण यांचे अकरा तर तेवढे समावेश करतात काय बघा तेवढं. हा, ओके, नमस्कार. इकडे माणसं पाठवली या.
ही दोन हजार तेराची यादी, एप्रिल दोन हजार तेराच्या यादीत पात्र असताना सोसायटीच्या लोकांनी आम्हाला अपात्र ठरवून अपात्र यादीत घातले.
अशी किती लोकांची?
आता आमच्याकडे आत्ता तर पाच सहा लोक, सहा अकरा लोक आम्ही आहे आणि होळी आणि मग पंचवीस लोक निघतात.
बर,
जास्त नाही लोकांची का आम्ही आमच्या आम्ही देखील आहे,
मग आता चौदा वर्षे झाली आम्ही, दहा वर्षे झाली आम्ही आता बिनधान्याचंच बसलोया.
आम्हाला देखील धान्य.
दहा वर्षापासून
होय,
होय, दहा वर्ष जास्त झाले साहेब.
दोन हजार चौदापासून.
काय ह्या रेशनच्या दुकानात नावं नाहीत होय तुम्हाला?
अपात्र यादीत मुद्दाम घातलेत, मुद्दाम घातलेत.
अपात्र ठरलेलं हो,
केसरी
मूळ यादीत यादीत आम्ही पात्र असताना तिने अपात्र यादीत घातली.
मुद्दाम काढलेले आहेत हा.
होय, असा स्पष्टच आरोप माझा आहे.
केसरी कार्ड आहे की नाही?
माझ्याकडे पत्रच आहे तसं तहसीलदारचं.
केसरी कार्डवाल्याला अपात्र ठरलेलं बरेचसेच लोक आहेत.
किती अकरा लोकांचा आज रोजी आहे तुमच्या रेकॉर्ड.
मी आज रोजी आमच्याबरोबर अकरा कायम असतात म्हणून.
भरपूर आहेत, पण आता हिने अकरा जणांनी हे केलं तो आता.
हां हां आणि काही लोकांनी काय पैसे देऊन इकडं तिकडं ती आणि घातली ती वेगळी. इन्कम टॅक्स वाले बसतात आणि आम्ही बसत नाही, हे कुठलं
अशी काही नावं आहेत का इन्कम टॅक्स भरतात पण रेशन कार्डाची ते पण दाखवा की मग सोमवारी जाऊ आपण तहसीलदारकडे.
आहे की आहे? म्हणून आता ती आता इथं काय माझ्याकडे नाही, पण तहसीलदारला विचारा की तुम्ही बारा हजार ज्यांचं वसूल केला असा इन्कम टॅक्स भरणारे हे पी एम योजनेतलं, तीच इन्कम टॅक्स भरणार ती ह्यांच्यात यादी आहेच.
ए योगेश, हातकणंगले तहसीलदारचा नंबर आहे का बघ.
हा आहे साहेब.
लाल दाखव.
सन दोन हजार सोळापासून याबाबत तक्रार करत आलो. दोन हजार सोळानंतर दोन हजार अठरामध्ये आम्ही ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव करून पाठवला सुद्धा. त्यात माझं नाव असताना, माझ्या मुलाचं नाव असताना काही नावं घेतली आणि काही नावं मुद्दाम राखली. आज अखेर सोसायटीच्या दुकानासाठी दोन हजार चौदा, दोन हजार अठरा, दोन हजार वीस साली रे प्राधान्य कुटुंबाच्या याद्या जाहीर झाल्या, पण आमचं नाव जाणीवपूर्वक वगळण्यात आलं. त्यामुळे मला हा उप एक्क्याऐंशी वर्षे वय असूनसुद्धा मला उपोषणाची पाळी यांनी आणली.
त्या कायद्याअंतर्गत दोन हजार तेरा कायद्याअंतर्गत साजणी हा ग्रामीण भागात आहे. साजणीच्या ग्रामीण भागामध्ये शहात्तर पॉईंट बत्तीस टक्के दोन हजार अठराच्या जनगणनेच्या शहात्तर पॉईंट बत्तीस टक्के एवढी लोकसंख्या होईल. पूर्वीची दिलेले अंत्योदय आणि प्राधान्याचे सोडून जी नावं राहतील ती नावं ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये आपल्याकडे येतील. त्या सर्वांना कोटा पूर्ण होत नाही तोपर्यंत धान्य देणे.